फक्त एक चमचा पदार्थ जर आपण गव्हाच्या पिठामध्ये टाकला तर चमत्कार पहा, त्यापासून तयार झालेल्या ज्या चपात्या आहेत तर त्या 100 रोगांपासून तुमचं कायमचं संरक्षण करू शकेल. व्हिडिओमध्ये आपण 6 असे पॉवरफुल पदार्थ बघणार आहोत की दररोज जर तुम्ही एक चमचा जरी गव्हाच्या पिठामध्ये तो पदार्थ टाकला तर तुमचं नुसतं पोटच भरणार नाही, तर ते तुमच्यासाठी सुपर फूड बनणार आहे आणि हे एक आयुर्वेदिक औषध तयार होणार आहे जे तुमचं एक नाही दोन नाही तर हजारो रोगांपासून संरक्षण करू शकेल. शरीराला उपयुक्त घटक तर मिळतीलच, पण ती चपाती खाताना खूप टेस्टीसुद्धा लागणार आहे. व्हिडिओमध्ये 6 पदार्थांची अगदी डिटेलमध्ये आपण माहिती घेणार आहोत. त्यातील एक पदार्थ तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित ठेवतो आणि दुसरा पदार्थ तुमचं हृदयसुद्धा मजबूत बनवतो. तर तिसरा पदार्थ स्त्रियांना मासिक पाळीच्या संदर्भामध्ये जे प्रॉब्लेम असतात तर त्यांच्यापासून सुद्धा त्यांची सुटका होणार आहे. चौथा पदार्थ त्याच्यामध्ये शाकाहारी म्हणजे जे कोणी नॉनव्हेज खात नाही अशा लोकांसाठी तर खूप प्रोटीनयुक्त ते पदार्थ तयार होणार आहे, त्यांच्यासाठी ते प्रोटीनचा खजिनाच असणार आहे. आणि पाचवा पदार्थ आहे जे तुमचे गुडघेदुखी आहे, कॅल्शियमची कमतरता आहे ते कायमस्वरूपी मुळापासून नष्ट करू शकते. आणि जो सहावा पदार्थ आहे तर ते आयुर्वेदिक गुणधर्माने भरलेला आहे, जो प्रत्येकाच्या घरामध्ये सहज उपलब्ध असतो. ते इतके पॉवरफुल आहेत की त्यांचा एक चमचा जरी तुमच्या घरामध्ये तुम्ही दररोज चपातीच्या पिठामध्ये टाकून खाल्ला तर तुम्हाला सर्व गुणधर्म शरीरासाठी जे उपयुक्त असतात तर ते संपूर्ण तुम्हाला त्याच्यामधून मिळणार आहे. त्यामुळे आपण डिटेलमध्ये संपूर्ण 6च्या 6 पदार्थांची माहिती जाणून घेणार आहोत. चॅनलवरती जर पहिल्यांदाच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या जर काही कमेंट्स असतील तर कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. आज आपण अशा 6 पदार्थांची माहिती घेणार आहोत जे पदार्थ आपण जर दररोज खाल्ले तर आपल्यासाठी ते पॉवरफुल असणार आहेत आणि आपल्या शरीरासाठी वरदान असणार आहेत. आणि एक नाही दोन नाही तर शेकडो आजारांपासून आपलं संरक्षण होणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आयुर्वेदिकमध्ये सुद्धा सांगितलेली आहे, ते तुमच्यासाठी खजिना आहे आणि ते म्हणजे मेथीच्या बिया. मेथी दाणा हा खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो आणि भरपूर मसाल्यामध्ये सुद्धा याचा वापर होत असतो. आपल्या आरोग्यासाठी खूप चमत्कारी फायदे याच्यामध्ये होत असतात. मेथीच्या दाण्यात खूप मोठा फायदा आहे, तो म्हणजे आपल्या शरीरातली जी वाढलेली शुगर आहे, वाढलेली जी साखर आहे तर ती कंट्रोल करतं. त्यामुळे ज्या रोगांना मधुमेह आहे म्हणजे डायबिटीज आहे अशांसाठी ही चमत्कारिक औषध म्हणून काम करणार आहे. आणि तसेच रक्तामधली जी ब्लड शुगर आहे त्याची पातळी कमी करण्याचं काम देखील करतं आणि शरीरामध्ये इन्सुलिन वाढण्याचं काम देखील मोठ्या प्रमाणामध्ये करत असतं. मेथीदाणा याच्याबरोबरच लिव्हर आणि जे पचन क्षमता आहे तर त्यांना कंट्रोल करण्यासाठी, त्यांना स्ट्रॉंग करण्याचं कामसुद्धा मेथीदाणा करत असते. शरीरातील अन्न पचवण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात काम करते. त्याच्यामुळे तुमचं जे वाढलेलं वजन आहे तर ते घटवण्यासाठी सुद्धा मेथीचे दाणे तुम्हाला मदत करत असतात. आणि त्यामुळे काय करायचं आहे, मेथीच्या दाण्यामध्ये जे ब्लड कंट्रोल करण्याचं, नियंत्रण करण्याचं जी क्षमता आहे तर त्यामुळे आपण मेथी दाणे आपल्या शरीरामध्ये दररोज नित्यनेमाने जायलाच हवे. त्यासाठी काय करायचं आहे, मेथीचे दाणे तव्यामध्ये घ्यायचे आहेत आणि त्यांना थोडंसं भाजून घ्यायचं आहे व त्यानंतर थंड झाल्याच्यानंतर मिक्सरमधून त्यांना बारीक वाटून घ्यायचं आहे व त्यानंतर दररोज जेव्हा तुम्ही चपात्या करता तेव्हा त्यातला एक चमचा पावडर तुम्हाला त्या पिठामध्ये टाकायचे आहे आणि पीठ छान असं मळून घ्यायचं आहे आणि त्याच्या अशा मऊ लुसलुशीत चपात्या तयार करायच्या आहेत आणि दररोज त्या चपात्या तुम्हाला खायच्या आहेत.
तुम्ही एक चमचा जरी मेथीचा दाणा खाल्ला किंवा मेथीच्या दाण्याची पावडर खाल्ली तर नक्कीच तुमच्या शरीरामध्ये हळूहळू थोडेसे बदल तुम्हाला दिसून येणार आहेत. जर तुम्ही हा प्रयोग उन्हाळ्यामध्ये करत असाल तर त्याचं प्रमाण थोडं कमी करायचं आहे, कारण की मेथीच्या दाण्यामध्ये उष्णता असते आणि उन्हाळ्यामध्ये ऑलरेडी उष्णता असते, त्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे सुरुवातीला एक चमच्यापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे आणि आठवडाभरामध्ये तुम्ही 2 चमचे किंवा फार तर फार 3 चमचे आरामशीर खाऊ शकता. तर हे झाला पहिला पदार्थ जो आपल्यासाठी उपयुक्त आहे, आपल्या केसांना वाढ देण्याचं काम करतं आणि त्या मेथीच्या दाण्यामध्ये भरपूर गुणधर्म आहेत, त्यामुळे एका चमच्यामध्ये तुम्हाला मेथीच्या दाण्यामध्ये जे काही गुणधर्म आहेत ते सहज मिळू शकतात. दुसरा आणि अतिशय महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे अळशीच्या बिया. हो मैत्रिणींनो, अळशीच्या बिया आपल्या हृदयासाठी अतिशय फायदेशीर आहेत. आपल्या हृदयाचं जी काही कार्यक्षमता आहे तर ती त्यांना सुरळीतपणे करण्यासाठी मदत करत असते. त्यामुळे अळशीच्या बिया आपल्या आहारामध्ये घेणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. अळशीच्या बियांचा दुसरा महत्त्वाचा फायदा आहे तो म्हणजे जे काही जॉईंट पेन असतात तर ते कमी करण्याचं काम अळशीच्या बिया करत असतात. आपल्या शरीरामध्ये ज्या नसा आहेत त्यांना मुलायम लवचिक बनवण्याचं काम अळशीच्या बिया करत असतात. आपल्या हाडांमधली जी काही झीज झालेली आहे तर त्यांना भरून करण्याचं काम अळशीच्या बिया करत असतात. तसंच ब्लड प्रेशर, बीपीसुद्धा अळशीच्या बिया कंट्रोलमध्ये करत असतात. त्याचबरोबर बऱ्याच जणांना वाढलेलं वजन कमी करायचं आहे तर त्यांनासुद्धा अळशीच्या बिया खूप फायदेशीर आहेत. जर तुमच्या शरीरामध्ये कुठे सूज असेल तर त्या सूजचं वेदना कमी करण्यासाठी अळशीच्या बिया काम करत असतात. आणि एवढ्या सगळ्या फायद्यांमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या ज्या अळशीच्या बिया आहेत तर त्यांच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे आपल्या शरीरासाठी त्या खूप उपयुक्त आहेत, वरदान आहेत. त्यामुळे प्रत्येकाने अळशीच्या बिया ह्या घ्यायलाच हव्यात. पण आता त्या घ्यायच्या कशा, तर अळशीच्या बिया काय करायचं आहे, तव्यावरती थोड्याशा भाजायचं आहे, त्यांची पावडर बनवायची आहे व त्यानंतर दररोजच्या चपातीमध्ये तुम्ही एक चमचा अळशीच्या बियाची पावडर टाकून कणिक मळून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्या चपात्या बनवायच्या आहेत. जर तुम्ही हे दररोज जर चपाती जर तुम्ही खाल्ली तर तुमचं पोटसुद्धा भरपूर छान भरणार आहे आणि पोटाचे जे काही विकार आहेत, आजार आहेत तर ते सुद्धा तुमचे कमी होणार आहेत. बऱ्याच लोकांना गॅसेसचा प्रॉब्लेम असतो तो सुद्धा त्यांचा कंट्रोलमध्ये होणार आहे. त्यामुळे तुम्ही हळूहळू का होईना पण हे दररोज तुमच्या शरीरामध्ये जायलाच हवे. एक दिवस मेथीचा दाणा, एक दिवस तुम्ही अळशीच्या बियासुद्धा घेऊन तुमच्या चपातीचं प्रमाण वाढवू शकता आणि दररोज तुमच्या आहारामध्ये जर तुम्ही हे घेतलं तर तुम्हाला नक्कीच फायदा दिसून येणार आहे. तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा पदार्थ आहे आणि तो म्हणजे ओवा. तर आपल्यासाठी ओवा हा खूप गुणकारी आहे, खूप गुणांनी भरभरून भरलेला आहे. त्यामुळे ओवासुद्धा आपल्या शरीरामध्ये जाणं, आहारामधून जाणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला पोटाचा विकार असेल, त्रास असेल किंवा जर तुम्हाला गॅसेसचा त्रास असेल, अपचनाचा त्रास असेल, पोट सतत भरल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही जर ओव्याचं सेवन केलं तर नक्कीच तुम्हाला हलकं फुलकं जाणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, दररोज तुमच्या आहारामध्ये सुद्धा ओवा हा नित्यनेमाने घ्यायचाच आहे. मग आता ओवा कसा घ्यायचा आहे, तर ओवासुद्धा तुम्हाला छान तव्यावरती गरम करायचा आहे, त्याचे पावडर करून ठेवायचे आहे आणि जेव्हा तुम्ही चपाती करता तेव्हा त्या चपातीमध्ये तुम्हाला एक चमचा ओव्याचे पावडर टाकायचे आहे. जर तुम्ही भाकरी करत असाल तुम्ही भाकरीमध्ये सुद्धा टाकू शकता.
ओव्यापासून तयार केलेले पदार्थ अप्रतिम लागतात हे तुम्हालासुद्धा माहिती आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे तर चपातीमध्ये सुद्धा ओवा ग्राइंड करून टाकायचा आहे किंवा हातावरती थोडासा चोळून जरी तुम्ही ओवा टाकला तरीसुद्धा तुमची जी चपाती आहे ती अप्रतिम लागते आणि तुम्हाला जे काही ओव्याचे गुणधर्म आहेत ते तुम्हाला ऑलरेडी शरीरामध्ये मिळणार आहे, कारण की चपातीच्या मार्फत अन्नाच्या मार्फत ते तुम्हाला जात आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही अडचणी असतात ते तुमचे सॉल्व्ह झाले तुम्हाला दिसून येतील. त्यामुळे तुम्हाला तिसरा पदार्थ चपातीमध्ये ॲड करायचा आहे तो म्हणजे ओवा. चौथा आणि अतिशय महत्त्वाचा पदार्थ आहे. हा जर पदार्थ आपण नित्यनेमाने अन्नामार्फत शरीरामध्ये जर घेतला तर नक्कीच आपल्याला फायदा दिसून येणार आहे. हा पदार्थ कॅल्शियमने भरभरून भरलेला आहे, कॅल्शियमचा खजाना आहे. त्यामुळे जर तुम्ही नित्यनेमाने एक चमचा जरी तुमच्या शरीरामध्ये तुमच्या आहारामध्ये जर हा पदार्थ घेतला तर कॅल्शियमची कमतरता तुम्हाला कधीच भासणार नाही. आणि या पदार्थांचं नाव आहे ते म्हणजे तीळ. हो मैत्रिणींनो, तीळमध्ये खूप जबरदस्त असे कॅल्शियम आहे. त्याचबरोबर स्त्रियांना जे काही मासिक पाळीमध्ये अडचण येतात किंवा मासिक पाळीमध्ये जो काही त्रास होतो तर तो त्यांना कमी करण्यासाठी मदत करतो. त्यामुळे तिळामध्ये अँटीऑक्साईड भरपूर प्रमाणामध्ये आहे, अँटीबायोटिक भरपूर प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे आपण जर नित्यनेमाने तिळाचे सेवन केले तर नक्कीच आपल्या शरीरामधली जी काही झीज झालेली आहे तर ती भरून येणार आहे. कॅल्शियमची कमतरता भरल्यामुळे आपले हाडं दुखणार नाहीत, हाडेसुद्धा मजबूत होणार आहेत. आणि स्त्रियांना मासिक पाळीमध्ये जो काही रक्तस्राव होतो त्यामुळे त्यांना जो थकवा येतो तर तो भरून निघणार आहे. त्यामुळे स्त्रियांसाठी तर हे वरदान आहे. त्यामुळे दररोज नित्यनेमाने तिळाचे एक तरी चमचा सेवन करायचं आहे. जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये हा प्रयोग करत असाल तर उन्हाळ्यामध्ये थोडंसं यामध्ये उष्णता असते, त्यामुळे याचं प्रमाण तुम्ही कमी करायचं आहे. परंतु थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जर तुम्ही तिळाचं सेवन केलं तर तुम्हाला जबरदस्त अशी तुमच्याकडे पॉवर येणार आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं सेवन कसं करायचं तर चपातीच्या मार्फत कसं करायचं तर सर्वात प्रथम तीळ एकदा छान भाजून घ्यायचे आहे, तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याचीसुद्धा आबडधोबड पावडर तयार करायची आहे. आणि जी तुम्ही भाकरी करता किंवा चपाती करता त्यामध्ये एक चमचा तुम्हाला ही पावडर टाकायची आहे आणि त्याच्या चपात्या बनवायच्या आहेत. जर तुमच्या घरामध्ये सदस्य जास्त असतील तर तुम्ही चमचासुद्धा वाढवू शकता. एकच्या ऐवजी 3-4 चमचेसुद्धा तुम्ही पिठामध्ये टाकून याची चपाती बनवू शकता. आणि त्यामुळे तुम्हाला ह्या चपातीच्या मार्फत भरपूर असे अन्नपदार्थ गेल्यामुळे किंवा भरपूर असे स्रोत गेल्यामुळे तुमचे जे काही शरीर आहे ते हेल्दी होणार आहे. पाचवा आणि अतिशय महत्त्वाचा पदार्थ आहे, जे कोणी शाकाहारी लोक आहेत त्यांच्यासाठी तर हा वरदान ठरणार आहे, कारण की शाकाहारी लोकांमध्ये प्रोटीनची कमतरता असते आणि प्रोटीनचं भरून काढण्याचं काम हा पाचवा पदार्थ करत असतो आणि त्याचं नाव आहे राजगिरा. हो मैत्रिणींनो, राजगिरा प्रोटीननी भरभरून भरलेला आहे. राजगिऱ्यामध्ये प्रोटीन आहे, त्याचबरोबर फायबर आहे, विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत आणि या संपूर्ण गोष्टी एकाच पदार्थामध्ये असल्यामुळे नित्यनेमाने जर आपण राजगिरा खाल्ला किंवा राजगिऱ्याची चपाती खाल्ली, राजगिरायुक्त भाकरी खाल्ली तर नक्कीच तुम्हाला भरभरून त्याचा फायदा दिसून येणार आहे.
ज्या कोणी लोकांना कोलेस्ट्रॉलचं प्रमाण आहे तर त्यांचं वाढलेलं जे कोलेस्ट्रॉल आहे तर ते कंट्रोलमध्ये करण्याचं काम राजगिरा करत असते. आणि मार्केटमध्ये आता सहज अवेलेबल राजगिरा पावडर आहे किंवा राजगिरा मिळतो. तर राजगिरा घरी आणायचा आहे, छान भाजायचा आहे, मिक्सरमधून बारीक करायचा आहे, पावडर बनवायची आहे आणि ती तुम्हाला काय करायचं आहे, चपातीच्या पिठामध्ये टाकायचं आहे. 1 किलो चपातीचं जर पीठ असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही 1 कप किंवा 1.5 कपसुद्धा टाकून त्याची चपातीयुक्त भाकर बनवू शकता, चपातीयुक्त पीठ बनवू शकता. तर असं राजगिराचे भरपूर फायदे आहेत, तर तुम्हीसुद्धा नक्कीच याचं सेवन करायला विसरू नका. सहावा पदार्थ आहे आणि तो आपल्या घरी सहजासहजी कधीच उपलब्ध होत नाही, तर तो निसर्गामधून असतो आणि निसर्गामधून आपल्याला तो घरी आणायचा असतो. आता निसर्ग म्हटल्यावर तुम्ही कदाचित विचार करताल की सहावा पदार्थ कोणता आहे, तर सहावा पदार्थ आहे शेवग्याची पाने. आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी खातो, शेवगा फ्राय खातो, परंतु शेवग्याचे पानं कधीच खाल्ले नसतील. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, शेवग्याची जी पानं आहेत तर त्यांना स्वच्छ धुवायचं आहे, वाळवायचं आहे आणि त्याची पावडर बनवायची आहे आणि ती पावडर आपल्याला चपातीच्या मार्फत किंवा भाकरीच्या मार्फत घ्यायची आहे. मार्केटमध्ये आता यांचीसुद्धा पावडर मिळत असते, कारण की शास्त्रज्ञांनी शोधून काढलेलं आहे की शेवग्याच्या पानामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्साईड आहे. कॅल्शियमची कमतरता असेल तर ते कॅल्शियम भरून काढण्याचं काम शेवग्याचे पानं करत असतात. त्याचबरोबर जर तुमच्या डोक्यामध्ये डॅन्ड्रफ असेल, केस वाढत नसतील तर यांना वाढवण्याचं काम शेवग्याचे पानं करत असतात. डॅन्ड्रफ कमी करण्याचं काम शेवग्याचे पानं करतात आणि वाढवण्याचं काम म्हणजे केस वाढवण्याचं कामसुद्धा शेवग्याचे पानच करत असतात. त्याचबरोबर शरीरामध्ये जी काही कमतरता आहे, जी काही झीज झालेली आहे तर ती भरून काढण्याचे काम शेवग्याचे पानं करत असतात. त्यामुळे प्रत्येकाने शरीरामध्ये एकदा का होईना शेवग्याच्या पानांचे सुद्धा सेवन करायचे आहे. ज्याप्रमाणे शेवग्याच्या शेंगा अतिशय महत्त्वाच्या आहेत तशा शेवग्याची पानंसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. तर त्याचीसुद्धा तुम्हाला पावडर तयार करून हे तुम्हाला चपातीच्या मार्फत घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला 6ची 6 पदार्थांची व्यवस्थित माहिती सांगितलेली आहे. मग आता याचं प्रमाण कसं आहे, हे कधी घ्यायचं आहे, तर त्याची आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्ही मेथीचे दाणे आठवडाभर घ्यायचे आहेत. त्यानंतर दुसरं आहे तीळ आठवडाभर घ्यायचं आहे. 3 नंबरला आहे तुमचे फ्लॅक्सीड जेल, ज्याला आपण अळशीच्या बिया म्हणतो, ते आठवडाभर घ्यायचं आहे. चौथ्या नंबरला घ्यायचं आहे शेवग्याचे पानं. पाचव्या नंबरला घ्यायचे आहे तुम्हाला. असं सगळ्यांपूर्ण ज्या काही 6 गोष्टी तुम्हाला मी ते सांगितलेल्या आहेत, तर या 6च्या 6 गोष्टी तुम्हाला आठवडाभर घ्यायच्या आहेत. तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला एखादा पदार्थ आवडत असेल तर तुम्ही तो रिपीटसुद्धा करू शकतात. तर I hope मैत्रिणी तुम्हाला माझा छोटासा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या जर काही कमेंट्स असतील तर कमेंट्सच्या मार्फतसुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.